नमस्कार, मी सुचिता. आज आपण मुलांसाठी चार वाजता खाण्यासाठी किंवा स्नॅक्स म्हणून हे बनवू शकतो. तर इथे चार रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात पहिली आहे आपली ओली भेळ. तर इथे मी कढईत दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये जिरं मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला मुरमुऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. मुरमुरे जर चिवट असतील तर ते थोडेसे आधी भाजून घ्यायचे, थंड झाल्यावर मग त्याचा चिवडा बनवायचा. तर खमंग असे आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, थोडासा हिंग घालायचा आहे, हळद घालायची आहे आणि जर मुलं खाणार नसतील तर यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्या घातल्या तरीही चालेल, पण इथे मी मुलांसाठी बनवते त्यामुळे मी यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या नाही. थोडासा चाट मसाला घालायचा, मुरमुरे घालायचे, चवीनुसार मीठ साखर घालायची आणि हे मुरमुऱ्यांना छान फोडणी देऊन घ्यायचे आहे. असाच चिवडा तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा चार वाजता किंवा मधल्या वेळेस ॲज अ स्नॅक्स म्हणून देऊ शकता. तर इथे ही फोडणीचे मुरमुरे जे आहेत ते बाजूला ठेवूयात. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी इथे चिंचेचा कोळ आहे त्याचं पाणी करून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर कांदा कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आपण यामध्ये चिंचेचं पाणी घालणार आहोत, त्यामुळे टोमॅटो घालायचा नाही. जर आवडत असेल तर टोमॅटो आणि चिंचेचं पाणी हे दोन्ही घातलं तरीही चालेल. आता यामध्ये हा चिवडा घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये फरसाण घालायचं आहे. भरपूर फरसाण घातलं की भेळ छान चवीला छान होते. तर यामध्ये फरसाण घातलेला आहे, चिरलेला कांदा कोथिंबीर घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जर मोठे लोक खाणार असतील तर यामध्ये लाल तिखट घातलं तरीही चालेल, पण जर मुलांसाठी घालणार असाल करणार असाल तर लाल तिखट टाळायचं आहे. त्यामध्ये कांदा कोथिंबीर घातलं हे मस्त मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आंबट गोड असे आपल्याला चिंचेचं पाणी यामध्ये घालायचं आहे. चिंचेची रेसि चिंचेची चटणीची रेसिपी आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तर त्यामध्ये त्या चिंचेच्या चटणीमध्येच मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि मिक्स करून ही ओली भेळासाठी आपण पाणी बनवलेलं आहे. तुम्ही तर पाहू शकता, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतं, असे चटपटीत असले अशी आपली ओली भेळ तयार आहे. हा झाला आपला एक पदार्थ. हा मुलांना तुम्ही चार वाजताच्या छोट्याशा भुकेसाठी देऊ शकता. त्यानंतर आपण इथे थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि मोठ्यांसाठी ही चटणी आपण सॉरी ही भेळ आपण देणार आहोत. मिक्स करून आपलं ही ओली भेळ तयार आहे. आता यानंतर आपण बनाना पॅनकेक बनवणार आहोत. तर असे जास्त ओव्हर राईप किंवा जास्त पिकलेले केळ आपल्याकडं खायला अवॉइड करतात, मग ते फेकून द्यावे लागतात. तर अशा वेळी आपण यापासून छानसा पदार्थ बनवू शकतो. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण दोन केळ सोलून घालणार आहोत. बऱ्यापैकी मुलं असे जास्त झालेले केळ खाण्याला टाळतात, तर ते वाया न जाता आपण त्यापासून पॅनकेक बनवणार आहोत. तर दोन केक केळ आपण घेतलेले आहेत. यानंतर आपण यामध्ये मैद्याचाही वापर करू शकतो, पण इथे मी कणकेचा वापर केलेला आहे. तर दीड वाटी इथे आपल्याला कणिक घ्यायची आहे.
हे देखील आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. आणि यामध्ये तुम्ही पाण्याचा वापर करू शकता, पण मी इथे थोडंसं हेल्दी म्हणून दुधाचा वापर केलेला आहे. तर थोडंसं आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चवीनुसार आपल्याला इथे साखर घालायची आहे. केळ तर गोड असतंच, पण कणिकेसाठी आपल्याला थोडीशी साखर यामध्ये ॲड करावी लागेल आणि थोडंसं मीठ यामध्ये मी घातलेलं आहे. आता एक वाटी दूध घेतलेलं आहे, जसं जसं लागेल तसं तसं आपण घालायचं आहे आणि याचा ठीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता पूर्ण एक वाटी यामध्ये मी घालून घेणार आहे आणि याचं असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. कणिक चिकट असते त्यामुळे हे पटकन फिरत नाही, तर थोडंसं दूध जास्त घालायचं आणि याचा बॅटर आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पूर्ण हे बॅटर बनण्यासाठी दीड वाटी मी इथे दूध वापरलेलं आहे. गरजेनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही ते पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. आता यामध्ये तुम्ही वेलदोड्याची पावडर घालू शकता किंवा तुमच्याकडे जर व्हॅनिला इसेन्स असेल तर ते देखील तुम्ही घालू शकता. तर याचा कलर इतका अट्रॅक्टिव्ह दिसत नाही, मग त्यामुळे मी यामध्ये दोन ते तीन थेंब हे खाण्याचा लाल सॉरी पिवळा कलर घालणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करणार आहे. आणि याला फ्लेवर यावा म्हणून यामध्ये व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. मुलांना शक्यतो चॉकलेट फ्लेवर आवडतो, त्यामुळे यामध्ये तुम्ही चॉकलेटचा फ्लेवर किंवा व्हॅनिला फ्लेवर घातला तरीही चालेल. आता हे बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाच मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवू शकता आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये खाण्याचा बेकिंग पावडर जी आहे, जी केक बनवण्यासाठी वापरतात, ती आपण यामध्ये घालणार आहोत. पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आणि अर्धा मोठा अर्धा चमचा इथे आपण बेकिंग पावडर घालणार आहोत. आता ही यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून याला ॲक्टिवेट करायला अगदी दोन ते तीन सेकंद बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला गॅसवर पॅन गरम करायला ठेवायचा आहे. आपण जे ठेवलेलं जे भांडं आहे ते जास्त तापायला नको म्हणून गॅस अगदी कमी करायचा आहे आणि हे भांडं आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. आता बॅटर आपलं तयार आहे. तुम्ही याच्यावर पाहू शकता छोटेसे बबल्स आलेले आहेत. हे व्यवस्थित आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं. या पॅनही बऱ्यापैकी गरम झालेला आहे, पण जास्त गरम व्हायला नको. तर यामध्ये मी तूप घातलेलं आहे. सगळीकडं असं पसरवून घ्यायचं आणि यावर आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. जाडसर असे हे पॅनकेक आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तुम्ही हे मुलांना मधाबरोबर किंवा मॅपल सिरप येतं किंवा जे आपलं जाम येतो त्याबरोबर खायला देऊ शकता. खायला खूप छान लागतात. तर इथे मी दुसरे देखील पॅनकेक इकडे तव्यावर टाकत आहे. तुम्ही इथे पाहू शकता याला छान जाळी पडलेली आहे आणि हे थोडेसे फुगलेले सुद्धा आहेत. तर आता याला आपण पलटी करूयात. अगदी छान कलर याचा येतो आणि ही प्रोसेस आपल्याला अगदी मंद गॅ गॅसवरच करायची आहे, कारण यामध्ये कणिक आहे आणि केळ घातलेलं आहे. त्यामुळं काय होतं की याचा कलर पटकन ब्राऊन होतो किंवा चॉकलेटी होतो, करपल्यासारखा होतो. त्यामुळे काय करायचं, गॅस मध्यमच ठेवायचा आणि हे पॅनकेक बनवून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे. दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत.
मस्त आपलं पॅनकेक तयार झालेला आहे. आता दुसरा पॅनकेक करण्यासाठीही आपण गॅस कमीच ठेवणार आहोत आणि त्यानंतर दुसरं पॅनकेकही आपण बनवून घेणार आहोत. मुलांना खाण्यासाठी हे पौष्टिक असं आपण देऊ शकतो. बऱ्याच वेळा मुलं बाहेरचं मॅगी वगैरे खायचा हट्ट करतात, तर अशा वेळी वेगवेगळ्या अशा रेसिपीज बनवून आपण मुलांना अट्रॅक्ट करू शकतो आणि घरी घरचं जेवण किंवा घरी बनवलेले हेल्दी पदार्थ त्यांना खाऊ घालू शकतो. तर अशा प्रकारे मी इथे दोन पॅनकेक बनवून दाखवलेले आहेत. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर मला नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच जर व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असतील तर मला तसं कमेंट करून नक्की कळवा. आता यानंतर आपले हे पॅनकेक तयार आहेत. तुम्ही पाह पाहू शकता मऊ लुसलुशीत आहेत. अगदी हाताने दाबले तरीही पुन्हा ते जशाचे तसे होत आहेत. खूप मस्त झालेले आहेत. अगदी मोठी माणसं देखील आवडीने खातात. जर फळांचं जाम जे असतं त्याच्याबरोबर जर हे खाल्लं तर खायला खूप छान लागतं, मुलं आवडीने खातील. बऱ्याच वेळा टिफिनमध्ये काय द्यायचं असा प्रश्न असतो, तर अशा वेळी तुम्ही असे पॅनकेक बनवून देऊ शकता. आता त्यानंतर आपण इथे आपली तिसरी रेसिपी पाहणार आहोत. तर घरात साबुदाणा भिजलेला होता, त्यामुळे मी इथे साबुदाण्याची खिचडी तुम्हाला दाखवत आहे. पण ही लहान मुलांसाठी आपण बनवणार आहोत, त्यामुळे यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल तिखट घालायचं नाहीये. तर एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर दोन ते तीन मोठे चमचे यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. चवीनुसार मीठ साखर घालायची आहे. यामध्ये तुम्ही उकडलेला बटाटा किंवा गाजरही घालू शकता, त्यामुळेही या भाजी या खिचडीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही ते पाहू शकता, खिचडी म्हटलं की लहान मुलांचा आवडीचा विषय असतो. तर माझ्या मुलीने देखील हट्ट केला तर मी तिला हे मिक्स करायला देत आहे, पण गॅसजवळ काम नको म्हणून मी थोडंसं तिला बाजूला बसवलं आहे आणि खिचडी मीच तिला परतून देणार आहे. हे मिक्स करायला घ्यायचं का, त्यामुळं काय होतं की मुलांनाही आपण आपल्या कामामध्ये एंगेज करू शकतो आणि त्यांचं मोबाईलपासून दूर ठेवू शकतो. तर इथे आपला तिसरा रेसिपी आपली तयार झालेली आहे, साबुदाण्याची खिचडी. तर यानंतर आपली चौथी रेसिपी आपण पाहणार आहोत. तर इथे मी पोह्याचे कटलेट बनवणार आहेत. मिक्स भाज्या यामध्ये घालणार आहेत. तर एक वाटी पोहे घ्यायचे आहेत, स्वच्छ निवडून भिजत ठेवायचे आहेत. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. एक वाटी पोह्यापासून साधारण सहा ते सात कटलेट होतात. आता हे दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि झाकून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पुढील भाज्या ज्या आहेत त्यासाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या आपण चिरून घेणार आहोत. तर इथे मी हे झाकून बाजूला ठेवते. इथे माझ्याकडे तीन उकडलेले बटाटे आहेत. त्यानंतर मी इथे गाजर किसून घेतलेला आहे, कोबी किसून घेतलेला आहे, ही थोडी कांद्याची पात आहे आणि कोथिंबीर आहे. इथं आलं आणि लसूण जो आहे थोडासा ठेचून घेतलेला आहे. जर आवडत असेल तर यामध्ये चिली फ्लेक्स घातले किंवा बारीक हिरवी मिरची बारीक चिरून घातली तरीही चालेल. आता आपल्याला याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर कढईत एक चमचा तेल घालायचं आहे. त्यामध्ये फोडणी साठी आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि त्यानंतर ह्या भाज्या आपल्याला घालून परतून घ्यायच्या आहेत. यांना पूर्ण शिजवायचं नाही आहे, अर्धवट शिजवल्या की ह्या भाज्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मुलं जर गाजर किंवा कोबी ह्या गोष्टी खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना भाज्या कटलेट किंवा थालीपीठ अशा प्रकारे बनवून देऊन त्यांना भाज्या खाऊ घालू शकता. आता ही आपल्याला पटकन परतून घ्यायचं आहे. जास्त एक वाफ काढायची आणि लगेच गॅस आपल्याला बंद करायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घालायची आहे. तुम्ही पाहू शकता रंगबेरंगी छान या भाज्या आपल्या तयार आहेत. आता ह्या थोड्याशा थंड करायला ठेवायच्या. यामध्ये जर आवडत असेल तर थोडंसं लिंबू पिळलं तरी चालेल किंवा चाट मसाला घातला तरीही चालेल. तर यामध्ये कलरसाठी थोडीशी मी हळद घालत आहे आणि थंड करायला ठेवत आहे. तोपर्यंत आपले पोहे देखील छान भिजलेले आहेत. हाताने थोडेसे कुस्करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये तीन उकडलेले बटाटे घालायचे आहेत. बटाटे देखील हाताने असेच कुस्करून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता मस्त हे याला बा बटाट्यामुळं काय होतं की पोह्यांना छान बाइंडिंग येतं. त्यामध्ये ह्या शिजलेल्या भाज्या आपल्याला घालायच्या आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं टेस्ट करून पाहायचं, जर मीठ कमी वाटत असेल तर मीठ आणखी यामध्ये घालायचं आहे आणि याचा छान आपल्याला असं डो बनवून घ्यायचा आहे. यामध्ये मी पिझ्झा पास्ता सॉस जे मिळतं ते घालणार आहे. हे थोडं बऱ्यापैकी तिखट असतं त्यामुळे मी थोडंच घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये टोमॅटो केचप घातलं तरीही चालेल. आता थोडंसं मीठ यामध्ये घालणार आहे आणि हे हाताने आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं साखर चवीनुसार जर आवडत असेल तर घालायचे आहे, जर आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. हाताने हे व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. छान याला गोल आकार किंवा बाइंडिंग येईल अशा प्रकारे आपल्याला हे मळून मळून घ्यायचं आहे. याचे गोळे किंवा कटलेट तयार होतील अशा प्रकारे आपल्याला हे मऊ भिजवून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे आपल्याला पॅटीज बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही याला डीप फ्राय पण करू शकता, पण मी इथे थोडं हेल्दी म्हणून शालो फ्रायच करणार आहे. थोडंसं कढईमध्ये तेल घ्यायचं आणि गरम करायला ठेवायचं आहे. त्यानंतर ह्या पॅटी बनवायला घ्यायच्या आहेत. तर आता मी याच्या तीन ते चार पॅटीज बनवून घेते आणि त्याआधी शालो फ्राय करून घेते, त्यानंतर मग दुसरं बनवून घेईल. मुलांना हे तुम्ही ब्रेडबरोबर देऊ शकता किंवा जाम असेल किंवा घरी मी बनवलेली टोमॅटोची चटणी आहे त्याबरोबर मी हे मुलांना सर्व करणार आहे. पण तुम्ही टोमॅटो केचपबरोबरही ही पॅटीज ज्या आहेत कटलेट देऊ शकता. आता यामध्ये कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये दोन पळ्या आपल्याला तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की ह्या पॅटीज ज्या आहेत त्या आपल्याला बाजूला काढून त्या शालो फ्राय करायला ठेवायच्या आहेत.
आणि आजच्या ह्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्याही मैत्रिणींबरोबर ह्या छानशा रेसिपी शेअर करा. आता अगदी पाच मिनिटातच या छान ब्राऊन कलरवर भाजून तयार होतात. आता याला आपल्याला पलटी करायचे आहेत. खरपूस भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होतं की ह्या खायला वरून छान कुरकुरीत लागतात आणि आत आतून बटाटा असल्यामुळे सॉफ्ट होतात. तर मस्त ह्या गरमागरम पॅटीज किंवा कटलेट आपल्याला मुलांना द्यायचे आहेत. दोन्ही बाजूने आपल्याला छान या ब्राऊन होईपर्यंत तेलावर भाजून घ्यायच्या आहेत. शालो फ्राय करणं म्हणजे कमीत कमी तेलाचा वापर करून ते आपल्याला फ्राय वजा भाजून घ्यायचे असतात आणि डीप फ्राय म्हणजे भजा आपण ज्या प्रकारे भजे तळून घेतो त्या प्रकारे करायचे आहेत. तुम्ही अशा प्रकारे ह्या शालो फ्राय करून पॅटीज तयार करू शकता. तुम्ही ते पाहू शकता खरपूस याचा कलर आलेला आहे. आणि इथे मी घरी केलेली चिंचेची चटणी सर्व केली आहे. याची रेसिपीज लवकर आपल्या चॅनलवर येणार आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की.